नमस्कार, किरण भडंग बातमीपत्र सादर करत आहे. ठळक बातम्या. हिंदी भाषा राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देते, स्वर्गीय दिवाळीबेन सेदाणी इंग्लिश स्कूलच्या अध्यक्षा स्मिता सुरेश सेदाणी यांचे प्रतिपादन. हिंदी दिवशी स्वर्गीय दिवाळीबेन सेदाणी इंग्लिश स्कूलमध्ये साहित्यिक डॉक्टर निळकंठ बोरोडे यांचा सत्कार. विद्यार्थिनींनी सादर केली हिंदी दिवसाचे महत्त्व सांगणारी नाटिका. आता सविस्तर बातमी. हिंदी भाषा दुसऱ्या भाषांसोबत मिळून मिसळून राहताना राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देते. या भाषेचे अनेक रूप जाणवत असले तरी हिंदी भाषा भारत देशाप्रमाणे एक आहे, असे विचार स्वर्गीय दिवाळीबेन सेदाणी इंग्लिश स्कूलच्या अध्यक्षा स्मिता सुरेश सेदाणी यांनी शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला हिंदी दिवस निमित्त आयोजित कार्यक्रमात अध्यक्षीय भाषणातून बोलताना व्यक्त केली.
हिंदी दिवस की बहुत बहुत शुभकामना. हिंदी भाषा के अनेक रूप है, लेकिन हिंदी एक है. हिंदी का जन्म संस्कृत से हुआ है. हिंदी साढ़े तीन हजार साल पुरानी है, लेकिन आज हम जो हिंदी बोलते हैं वह सिर्फ एक सौ बीस वर्ष पुरानी है. हिंदी में इतनी खूबी है कि वह दूसरी भाषाओं के साथ बहुत अच्छे से घुल मिल जाती है. हम भी कहते हैं कि सबके साथ घुल मिल कर रहना चाहिए, मिलजुल कर रहना चाहिए, तो वैसे ही हमारी हिंदी भी सभी भाषाओं के साथ बहुत अच्छे से घुल मिल जाती है. आज हम जो हिंदी बोलते हैं वह हम सोचते हैं कि हम शुद्ध हिंदी बोलते हैं, लेकिन वास्तव में ऐसा नहीं है. हिंदी में तीन भाषाओं का मिश्रण है.
या कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक व कवी डॉक्टर निळकंठ लक्ष्मणराव बोरोडे यांचा संस्थेचे आधारस्तंभ सुरेश सेदाणी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व तुळशीचे रोपटे भेट देऊन सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे व निमंत्रित म्हणून लोकजागर मंचचे संस्थापक व अध्यक्ष अनिल गावंडे, पाटसोलच्या श्री गुरुदेव सेवा आश्रमाचे शुकदास महाराज गाडेकर, नगरसेवक व युवा नेते मंगेश चिखले व सतीश हाडोळे, समाजसेवक विजय जितकर, गजानन बोरोकर, प्राणलाल कोटक, शोभाताई म्हैसने, शिरीष वंजारा, शरद डांगरे, संदीप माकोडे, श्रीहरी आसलकर, चंद्रकांत महाजन, श्री भानुभाई, ओमप्रकाश हेळा, राजेंद्र महाजन आदी उपस्थित होते. प्राचार्य विजय भागवतकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन झाले. मान्यवरांचे पुष्पगुच्छ व तुळशीचे रोपटे भेट देऊन स्वागत करण्यात आले.
हमारे बीच सतीश भाऊ हाडोळे प्रमुख अतिथि के रूप में आज उपस्थित हैं, तो मैं फिर से हमारे पुष्प गुच्छ देकर इनका स्वागत करें.
करण्यात आले. यानंतर हिंदी दिवसाचे महत्त्व अधोरेखित करणारी नाटिका इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थिनींनी सादर केली.
आज हम आपके सामने हिंदी दिवस पर एक नाटक प्रस्तुत कर रहे हैं.
का विरोध करना अथवा धर्म, जाति, समुदाय की भावना को ठेस पहुंचाना नहीं है. यह नाटक केवल संदेश की दृष्टि से रचा गया है. धन्यवाद.
आता है तुझे क्या बताओ यार, साले कभी कभी तो लगता है कि वही दिन अच्छे थे. खेती करो, अनाज उगाओ, बेचो, खाओ और सो जाओ. ये कहाँ एडवांस जमाने में आ गए यार.
क्या हो गया तेरे साथ?
अरे, आज इंटरव्यू देने गया था, सालों ने देहाती बोलकर भगा दिया. अरे, कहने लगे अंग्रेजी सीख कर आओ. अरे, हम बोले कि ई भाषा में का भी का दिक्कत है भैया?
यानंतर सत्कार मूर्ती व साहित्यिक डॉक्टर निळकंठ बोरुडे यांनी त्यांचे लिखित पुस्तक संस्थाध्यक्षा स्मिता सेदाणी यांना भेट दिले. लोकजागर मंचचे संस्थापक अध्यक्ष अनिल गावंडे यांनी वैचारिक प्रदूषण करणारी शंभर पुस्तकं डॉक्टर निळकंठ बोरोडेंमार्फत उपलब्ध झाली तर ती विकत घेऊन अकोट व तेल्हारा येथील वाचनालयाला प्रदान करू, असे सांगितले.
खरंच मला खूप अभिमान वाटतो की आज या कार्यक्रमाचा भाग मी होऊ शकलो आणि एवढे मोठे साहित्यिक आपल्या भागामध्ये आहेत. ते जे काही पुस्तकं असतील ते आम्ही दरवर्षी लोकच्या महाराष्ट्राच्या माध्यमातून दर महिन्याला काही ना काही आमचं टार्गेट असते पुस्तकाचं, ते कुठल्या तरी वाचनालयाला किंवा कुठल्या तरी शाळेला पुस्तक आम्ही दान करत असतो. ते पण जे काही साहित्यिक पुस्तकं असतील तर मी त्यांना असं म्हणतो की तुमचे जे शंभर पुस्तकं असतील, जे तुम्ही वैचारिक प्रदूषणाचं जे बोलला, ज्या पुस्तकातून वैचारिक प्रदूषण नष्ट होत असेल, असे शंभर पुस्तकं तुम्ही आम्ही तुम्ही आम्हाला द्यावे, आम्ही ते विकत घेऊ आणि आपल्या भागात अकोट आणि तेल्हारा भागात जे काही वाचनालय असतील, ज्या काही अशा शाळा असतील, त्या शाळेला आम्ही ते देऊ.
श्री गावंडे यांनी शाळेसमोर जर शासन प्रशासनाकडून पंधरा दिवसात गतिरोधक निर्मिती झाली नाही तर आचारसंहितेपूर्वी स्वखर्चातून गतिरोधक निर्माण करून देऊ, असे आश्वासन दिले.
आणि फार चांगलं काम सांगितलं की इथे शाळेच्या समोर गतिरोधक स्पीड लिमिटचं हे पाहिजे आहे. ते काही पूर्ण शासनाने जर या पंधरा दिवसात केलं नाही तर आचारसंहितेच्या पहिले मी माझ्या स्वखर्चाने ते तुम्हाला करून देईन.
युवा नेते मंगेश चिखले यांनी हिंदी भाषेचं महत्त्व सांगितलं. ते म्हणाले की हिंदी भाषेचा शब्दसंग्रह मोठा आहे. भाषा हे संवादाचं प्रगत आणि सर्वोत्तम माध्यम आहे. जपानची आर्थिक प्रगती त्यांच्या भाषेमुळे झाली, असे श्री चिखले म्हणाले.
भाषा म्हणजे काय, भाषेचा दिवस का साजरा केला पाहिजे, हा एक मोठा चिंतनाचा विषय आहे.
मित्रांनो, माझं जर्नलिझम झालं. जर्नलिझम म्हणजे खऱ्या अर्थानं संवादशास्त्र. जेव्हा माणूस जन्माला आला तेव्हा कुठेतरी त्याला संवाद पाहिजे. त्यासाठी सर्वात महत्वाचं साधन म्हणजे भाषा. पूर्वी हजारो वर्षापासून जेव्हा भाषा नव्हती तेव्हा फक्त हावभावाने किंवा ज्याला आपण म्हणतो इशाऱ्याच्या माध्यमातून भाषेचा संवाद व्हायचा. नंतर चित्रलिपी आली, चित्रलिपीनंतर भाषा उत्पन्न आली. आपली भाषा हिंदी आहे. सर्वात शब्द संग्रह आपला फार मोठा आहे. आजही खऱ्या अर्थाने जर परफेक्ट ज्याला योग्य शब्द म्हणतील ते शब्द जे हिंदीत आहेत ते इंग्रजी नाही. आजही एखाद्या काकाला अंकल म्हणतो, मामाला अंकल म्हणतो, अशी इंग्लिशमधली पद्धत आहे. त्याला मॅटर्नल किंवा पॅटर्नल असं डायरेक्ट आपण म्हणू शकत नाही. पण आपल्या आजही हिंदी भाषेमध्ये मौसाजी, फुप्पाजी हे निश्चित शब्द जे आहेत ते खऱ्या अर्थानं आपल्या भाषेचं महत्व आपल्याला सांगतात.
शोभाताई म्हैसने यांनी हिंदीतून भाषण दिले. त्या म्हणाल्या की हिंदी भाषा दिवस किंवा इतर दिवस साजरे करताना त्यातून मिळणाऱ्या ज्ञानाचा अंगीकार करून त्याचा सदुपयोग करावा.
मैं मेरे बच्चों को ये ज्ञान दूंगी कि आप जो हिंदी दिवस या मातृ दिवस या संस्कृत दिवस जो दिन मनाते हो और उसमें जो ज्ञान आपको प्राप्त होता है, वो ज्ञान आप कहाँ तक रुचि से अपनाते हो या अपने आचरण में स्वीकार करते हो. आपका जो कर्तव्य है, आपको जो ये अध्यापक पढ़ाते हैं, माता पिता पढ़ाते हैं कि आपको ज्ञान लेना है. और ज्ञान लेना यानी क्या? तो सबके जो अच्छे विचार है, जो आपके आपके मन में अच्छे लगते हैं, जो सत्य है, जो स्वीकारना है, उसका आपने क्या आचरण किया.
शुकदास महाराज गाडेकर यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची महती सांगितली. महाराजांनी हिंदी भाषेचा खूप प्रचार व प्रसार केला अशी माहिती त्यांनी दिली.
आगे क्या होगा देश का? बिघडले ब्रीद जनतेचे, चरित्रे नासली सारी. आज फक्त आणि फक्त मंत्र द्या राष्ट्रधर्माचा, शूरत्वे टाळण्या धोका. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणजे चौथा वर्ग नापास होते वास्तविक पाहता, पण भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसादजींनी तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत ही उपाधी दिली. आणि चीननं आक्रमण केलं होतं आपल्या हिंदू राष्ट्रावर, तर तिथे गेले होते चीनच्या बॉर्डरवर आणि हिंदीमध्ये त्यावेळेस "आओ चीनियो, मैदान में देखो हिंद का हाथ तैयार हुआ है हिंद तुम्हारे साथ." हे तुकडोजी महाराज के त्यावेळेस शब्द. निजाम स्टेट रजाकार के विरुद्ध लड़ा उड़ाया था और काहे को तुम हम चाहते हो दुखवा कर भारत सारे आते हैं नाथ हमारे, झाड जडूले शस्त्र बनेगी, भक्त बनेगी सेना, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, नाव लगेगी किनारे, आते हैं नाथ हमारे. म्हणून ते राष्ट्रसंत भारताच्या राष्ट्रपतींनी तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत ही उपाधी दिली होती. आणि महाराजांचे असे विचार होते की वास्तविक पाहता अमरावती जिल्ह्यातले, मराठी भाषेतला जन्म, पण हिंदीवर एवढं त्यांचं प्रभुत्व होतं की ते म्हणत होते, "मराठी भाषे के साथ हिंदी भाषा का भी अभ्यास किया करो." कोण म्हणाले? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. चिकित्सक होते, त्यांनी सर्व चिंतन केलं. मंथन किया हर धर्म का, हर पंथ का.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्रशांत मंगळे यांनी केले.
भूषण को प्यारी थी रहीम रक्सान आदि जिस पर बलिहारी, छवि ने जिसको लुभा लिया जिसकी मनहारी, सचमुच भाषा सकल राष्ट्र की वही है हमारी, वही है हमारी.
तर आभार प्रदर्शन जयश्री महाजन यांनी कविता सादर करून केले.
सभी अतिथिगण, अध्यक्षा, प्रिंसिपल सर, टीचर स्टाफ और मेरे प्यारे बच्चों का आज इस सम्मानित कार्यक्रम और हिंदी दिवस पर आप सभी का तहे दिल से स्वागत करती हूँ और आप सभी को धन्यवाद करती हूँ जिन्होंने इस कार्यक्रम में मुझे धन्यवाद प्रस्ताव प्रस्तुत करने का अवसर दिया.
या कार्यक्रमात विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. आणि याचबरोबर बातमीपत्र संपले आहे. धन्यवाद.